आज ऑफिसमध्ये ऑडिटिंगची कामं खूप होती, त्यामुळे ऑफिसवरून घरी यायला खूपच उशीर झाला होता. ऑफिसवरून मी घरी जात असताना अचानक फोन आला. फोन महेशचा होता. महेश म्हणजेच माझा चुलत दीर. यांनी फोन करून मला सांगितलं की आपले बाबा म्हणजेच माझे सासरे आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेत. हे ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण बाबा तर तब्येतीने वगैरे खूप चांगले होते. मग मी महेशला विचारलं तर महेशने सांगितले की त्यांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, पण हार्ट अटॅक एवढा जबरदस्त होता की त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हे ऐकून मला जबरदस्त धक्का बसला होता. मला काय करावं ते सुचत नव्हतं. नंतर एक तास मी विचार करू लागले, आता काय करायचं, कारण ऑफिसमध्ये एक ऑडिट पार्टी आली होती. अनेकदा ऑडिट सुरू असताना ऑफिसमध्ये लवकर रजा देण्यास टाळाटाळ करतात. मी ताबडतोब साहेबांना फोन करून माझ्या सासऱ्यांच्या मृत्यूची माहिती दिली. घरी आल्यावर मी ताबडतोब माझे ट्रेनचं तिकीट बुक केले. पटकन माझी सुटकेस तयार केली आणि रेल्वे स्टेशनवर पोहोचली देखील. इंदोरला जाणारी ट्रेन स्टेशनवरच उभी होती. मी धावतच AC डब्यात शिरले. मी माझ्या सीटवर बसताच गाडी पुढे जाऊ लागली. सीटवर बसताच मनात आठवणींची नदी वाहू लागली. मला माझ्या सासऱ्यांचा चेहरा आठवत राहिला. खरं सांगू, माझे सासरे राहिले नाहीत हे मानायला माझं मन अजिबात तयार नव्हतं. जसं जसं गाडीचा वेग वाढू लागला तसतसं मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग आठवू लागला जो त्यांच्याशी जोडला गेलेला होता. मला अजूनही आठवतं, लग्न झाल्यावर मी या घरी आले होते. मी पहिल्यांदा माझ्या सासऱ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या पायाला स्पर्श केला. तेव्हा ते म्हणाले, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव स्नेहल, या घराला कधी तुझ्या आईचं घर मानू नकोस. हे नेहमी लक्षात ठेव की हे तुझं सासरचं घर आहे. त्यांचे हे कठोर शब्द ऐकून मला धक्का बसला आणि भीतीही वाटली. खरं तर माझे पती दीपक लष्करात होते. लग्नासाठी त्यांनी एका महिन्याची रजा घेतली होती. लग्नानंतर लगेचच आम्ही हनीमूनसाठी मनालीला गेलो आणि तिथून परत आल्यावर महाबळेश्वर, सातारा, पुणे इथे गेलो. या भटकंतीचे दिवस कसे गेले ते कळलंच नाही. दीपकची सुट्टी संपली आणि ते पुन्हा काश्मीरला निघून गेले. एक दिवशी आम्ही महाबळेश्वरच्या सनसेट पॉईंटवर बसलो होतो, तेव्हा आमच्यात झालेल्या संभाषणात त्यांनी मला सांगितलं, सीमेवर असताना आमच्या कर्तव्याचा एक भाग म्हणून आम्हाला पूर्णपणे सादर करावं लागतं, कारण सीमेवरून दहशतवादी घुसखोरी करण्याचा नेहमी शक्यता असते. सीमेपलीकडे ते चालूच राहतं. मग सीमेपलीकडचे ते शत्रूचे सैन्य युद्धविराम तोडून गोळीबार करत राहतात. त्यामुळे आम्हाला नेहमी सतर्क राहावं लागतं. आमची छोटीशी चूक आमच्यासाठी जीवाला धोका बनू शकते. त्याचे हे बोलणं संपल्यावर मी विचारलं की तुम्ही मला काश्मीरला कधी घेऊन जाणार? त्याने लगेचच उत्तर देत म्हणाला, स्नेहल, पुढच्या वेळी मी इंदोरला आलो ना तेव्हा मी तुला माझ्यासोबत काश्मीरला घेऊन जाईल. आणि नंतर ते काश्मीरला पोहोचल्याचा फोन आला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता फोन वाजला.
माझ्या सासऱ्यांनी तो फोन उचलला. त्या बाजूने आवाज आला, मी कर्नल आदित्य बोलत आहे. मला तुम्हाला कळवताना दुःख होत आहे की काल रात्री काही दहशतवाद्यांनी आमच्या सीमेवर हल्ला केला. त्यात तुमचा मुलगा दीपक त्यांच्याशी लढताना शहीद झाला. टेलिफोन बंद झाला आणि त्यानंतर माझ्या सासऱ्यांनी माझ्या खोलीचा दरवाजा ठोठवला. जेव्हा मी दार उघडलं तेव्हा त्यांनी माझ्या पतीच्या हुतात्म्याची बातमी मोजक्या शब्दात मला सांगितली. मग त्यांचं बोलणं ऐकून मला प्रश्न पडला की त्यांना आपल्या मुलाच्या हुतात्म्याचं दुःख आहे की नाही. एखाद्या सावत्र मुलाच्या मृत्यूनंतरही कोणी इतकं कठोर कोणी राहू शकत नाही. बाप इतका पाषाण हृदयाचा कसा असू शकतो? या विचाराने मी थक्क झाले. दीपकच्या मृत्यूनंतर 1.5 महिन्यानंतर माझे आईवडील त्या घरापासून माझी सुटका करून देण्यासाठी माझ्या सासरच्या घरी आले. माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांना आमच्यासोबत येण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही स्नेहाला तुमच्यासोबत घेऊन जा आणि तुमचा राहिलेला विधी करा. माझा या प्राचीन फसवणुकीवर विश्वास नाही. त्यांचं उत्तर ऐकून माझे वडील हादरले. जवळपास 10 दिवस झाले माझ्या माहेरी राहिल्यानंतर मी पुन्हा माझ्या सासरच्या घरी आली. काही दिवस सासरच्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. मी दिवसभर एका कोपऱ्यात बसून रडत असायची. माझे सासरे मात्र पूर्वी जसं काम करायचं त्याच पद्धतीने त्यांनी आपलं सामाजिक कार्य सुरू केलं. मी कोपऱ्यात बसून विचार करायची की हा कसला बाप आहे ज्याच्या चेहऱ्यावर मुलाच्या मृत्यूचं दुःखही दिसत नाही. एके दिवशी आम्ही एकत्र बसलो होतो तेव्हा मी त्यांना विचारलं, बाबा तुम्हाला दीपकची आठवण येत नाही का? त्यांचं दुःख मी माझ्या मनातून वेगळं करू शकत नाही आहे. नंतर त्यांनी माझ्याकडं त्यांच्या ज्वलंत डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणाले, ज्या दिवशी सैन्यात तो भरती झाला होता त्याच दिवशी मी माझं मन घट्ट केलं होतं आणि मला माहीत होतं की एक ना एक दिवस मला ही बातमी नक्कीच ऐकायला मिळेल. मग देशासाठी माझ्या शहीद झालेल्या मुलाचा शोक म्हणून करायचा की आमचा मुलगा देशासाठी उपयुक्त ठरला, ज्याचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. त्यांचे हे कठोर शब्द ऐकून मी थक्क झाले. अजून काही दिवस असेच गेले. अनेकदा मी उदास बसलेली असायची. एके दिवशी माझे सासरे माझ्या खोलीत आले आणि म्हणाले, सुनबाई, तुम्ही दिवसभर प्रेतासारख्या बेडवर पडून राहता. दीपक मेला आहात की तुम्ही मेले आहात? मी माझे अश्रू पुसले आणि बाबांना म्हणाले, तुम्ही माझं दुःख समजू शकणार नाही. तेव्हा ते म्हणाले, सुनबाई, तुम्ही असं का बोलत आहात की मी तुमचं दुःख समजू शकत नाही? अहो भोळ्या सुनबाई, तुम्ही विसरू नका की मी सुद्धा माझ्या जीवनसाथीला माझ्या तारुण्यातच गमावलं आहे, जेव्हा दीपक फक्त 5 वर्षाचा होता. आणि तुम्हाला तुझ्या वेदना समजत नाही असं म्हणत आहेस. सुनबाई, जर तुम्ही तुमचा नवरा गमावला असेल तर मी माझी एकमेव आधार गमावला होता त्यावेळेस. पण बाबा, माझं संपूर्ण आयुष्य माझ्यासमोर आहे आणि आता मी काय करू या संभ्रमात आहे मी. त्यांनी माझं म्हणणं गांभीर्याने ऐकलं आणि मग त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीतून मला म्हणाले, हे दुःख तू स्वतःहून काढून टाकलं तर तुला स्वतःचा विचार करता येईल ना?
काही दिवसांनी माझे सासरे माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, मुली, आजपासून तू तुझ्या जबाबदारीने आयुष्य सुरू कर. नंतर त्यांनी मला गॅस कसा बुक करायचा ते मला सांगितलं. काही दिवसांनी ते मला बँकेत घेऊन गेले आणि तेथील काम मला समजावून सांगितलं त्यांनी. त्यानंतर मला ATMमध्ये नेलं आणि पैसे कसे काढायचे ते पण शिकवलं. दूरध्वनी आणि विजेचं बिल कसं भरायचं हे त्यांनी मला शिकवलं. ही सर्व कामे मी शिकले आणि करू लागले. परंतु घरची कामावर कोण एकटे असताना मला वाईट वाटायचं. एके दिवशी माझ्या सासऱ्यांनी मला फोन केला, हे बघ सुनबाई, आता पुरे झालं. तुझा उदास चेहरा पाहून मला खूप त्रास होतोय. तुम्ही आता तुमच्या आईवडिलांच्या घरी गेला तरी चालेल किंवा या घराव्यतिरिक्त कुठेही राहायला गेला तरी बरं होईल. तुम्हाला हवं असल्यास मी तुमच्यासाठी भाड्याने फ्लॅट शोधू शकतो किंवा तुम्ही स्वतः घर किंवा फ्लॅट शोधू शकता. मी त्यांना कितीतरी वेळा म्हणाले, मी एकटीच कशी जगणार? तर ते मला म्हणाले, सुनबाई, ही तुमची समस्या आहे, ही तुमची समस्या आहे आणि ती तुम्हाला सोडवावी लागेल. त्यांची वृत्ती दिवसेंदिवस तिखट होत चालली आहे. हे पाहून मी ठरवलं की यापुढे रडणं पुरेसं नाही. नंतर एके दिवशी मी दुपारी स्वतः भाड्याने फ्लॅट शोधण्यासाठी घराबाहेर पडले. दीपकचा मित्र हरीश सिंह यांच्या मदतीने मी एक फ्लॅट भाड्याने घेऊन तिथे राहायला गेले. आता मी इथे एकटी होते. नंतर मला घराच्या आतील आणि बाहेरची सगळी कामे करावी लागली. दीपकची पेन्शन स्नेहलला दरमहा मिळत होती, त्यामुळे मला आर्थिक समस्या नव्हती. संध्याकाळी वेळ मिळाला की मी बाल्कनीत जाऊन बसायची आणि तिथून जाणारे लोक बघत बसायची. अशीच माझी संध्याकाळची वेळ निघून जायची. पण दुपारच्या वेळी मला अनेकदा कंटाळा यायचा, म्हणून मी संगणक शिकण्यासाठी एका इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. मी 3 महिन्यात ऑफिस अकाउंटिंग केलं, ते शिकले मी. एके दिवशी संध्याकाळी मी टीव्हीवरती माझी आवडती मालिका बघत होते. तेवढ्यात मिसेस हरीश सिंह घरी आल्या. मी त्यांच्यासाठी चहा बनवला घेतला. चहा बनवला. चहा घेत असताना त्या मला म्हणाल्या, स्नेहल, माझ्या ऑफिसमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटरचं एक पद रिक्त आहे. तू प्रयत्न केला तर तुला ते पद मिळू शकेल. तुला नोकरी मिळेल तुला तर, आणि तुला चांगला वेळ पण मिळेल आणि नवीन माहिती पण मिळेल, नवीन लोकांसोबत ओळखी पण होतील. पण मला अजिबात कामाचा अनुभव नाही हे मी स्पष्टपणे त्यांना म्हणाले. त्या मला म्हणाल्या, स्नेहल, हे बघ, प्रत्येकाला काम केल्यावरच अनुभव येतो ना. त्यांनी जे सांगितलं ते मला आवडलं आणि मी दुसऱ्याच दिवशी नोकरीसाठी अर्ज केला. साधारण आठवडाभर त्यानंतर मला मुलाखतीची नोटीस मिळाली. मी खूप गांभीर्याने मुलाखतीची तयारी केली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी श्रीमती हरिसिंह घरी आल्या आणि त्यांनी मला माझ्या सिलेक्शनबद्दल माहिती दिली आणि दुसऱ्या दिवशी मला नियुक्तीपत्रही मिळालं. मी अजूनही मोकळी होते म्हणून दुसऱ्या दिवशी नोकरीला रुजू झाले.
आता माझ्याकडे नोकरी होती आणि मी स्वतः माझ्या पायावर उभा राहू शकले होते. एके दिवशी संध्याकाळी सासरच्या घरातून सामान आणलं होतं, तेव्हा चुकून सासरच्या लोकांची चावी, लॉकरची चावी माझ्या सामानासोबत आली होती. तिच्या मी परत करण्यासाठी मी संध्याकाळी ऑफिसमधून थेट सासरच्या घरी गेली. त्यावेळी ते सासरे माझे सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठकीत व्यस्त होते. मला पाहत म्हणाले, बस, मी काही वेळाने तुझ्याशी बोलतो. त्यांनी माझ्याकडे पाहून मला विचारलं, सुनबाई, लॉकरची चावी परत करायला आला आहात का? त्यांचं बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं की मी लॉकरची चावी परत द्यायला आले आहे हे त्यांना कसं कळालं. माझ्या आश्चर्याचा चेहरा पाहून ते मला म्हणाले, मुली, लॉकरची चावी मी मुद्दाम तुझ्या सामानामध्ये ठेवली होती. खरं तर मी तुझी परीक्षा घेत होतो. तू चावी तुझ्याकडे ठेवतेस की मला परत करतेस हे पाहण्यासाठी. मी शांतपणे त्यांच्याकडे बघितलं. नंतर मी लॉकरची चावी चहाच्या टेबलावर ठेवली आणि त्यांना नमस्कार करून परत निघाले. तेव्हा बाबा म्हणाले, मी ऐकलं आहे की तू कामाला लागली आहेस आणि तुझ्या ऑफिसमधला मॅनेजरबरोबर तुझं चांगलं जमत आहे. तुझं काय हेतू आहे? मी आदराने पण संयमाने त्यांना म्हणाले, बाबा, मी कॉम्प्युटर ऑपरेटरच्या पदावर आहे आणि ते माझे अधिकारी आहे. त्यामुळे अनेकदा मला त्यांच्या केबिनमध्ये जावं लागतं. आता लोक याकडे तशा दृष्टीने पाहतात आणि त्यांना काय वाटतं याची मला चिंता वाटत नाही. माझं उत्तर ऐकून बाबांनी मान खाली घातली. मी त्यांच्या पायांना हात लावला आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मी घरी आले. मी घरी परत आले, पण मी घरी तर परत आले होती, परंतु सासऱ्यांचे शब्द माझ्या कानात घुमत होते. मी ऐकलं आहे की तू कामाला लागली आहेस आणि तुझ्या ऑफिसच्या मॅनेजरशी तुझे खूप छान छान जमत आहे. काय हेतू आहे? मला वाटलं या गोष्टीमुळे यापुढे मला इथे शांततेने काम करता येणार नाही. म्हणून मी रविवारी आमच्या GMला भेटायला त्यांच्या बंगल्यावर गेली. त्यांनी विचारलं, बोला मी स्नेहल, तुम्हाला काय म्हणायचं आहे? सर, मला माझी बदली भोपाळ येथे करून घ्यायची आहे. मिस्टर शर्मांच्या निवृत्तीमुळे तिचे PROचे पद रिक्त झाले आहे हे मला कळालं आहे. तुम्ही तिथे माझी बदली करून देऊ शकता का? तर मी तुमचं सदैव ऋणी राहील. मी नम्रपणे माझा मुद्दा त्यांच्यासमोर मांडला. परंतु तुम्ही इथे कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून कार्यरत आहात. तुम्हाला काम सांभाळता येईल का? सर, मला असं वाटतं की मी आता कोणत्याही पदावर काम करण्यास सक्षम आहे. ऑफिसमध्ये तुम्ही मला बदलीसाठी अर्ज पाठवाल असं म्हणतात. मी त्यांना पाठवाल असं म्हणत मी त्यांना नमस्कार करून घरी परत आली. दुसऱ्या दिवशी मी माझा अर्ज GM साहेबांच्या केबिनमध्ये पोहोचवला. साधारण महिनाभर नंतर मुख्यालयातून माझी भोपाळ येथे बदली करण्याचे आदेश आले. माझी बदली भोपाळला झाली. भोपाळला झाली हे ऐकून श्रीमती हरिसिंह यांच्यासह सर्व ऑफिसला आश्चर्य वाटलं.
दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये माझा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. निरोप समारंभानंतर मी थेट सासरच्या मंडळींना भेटायला गेले. मला पाहताच माझे सासरे म्हणाले, स्नेहल, तुझी बदली भोपाळला झाली आहे ना? त्यांच्याकडून हे शब्द ऐकून मला पुन्हा आश्चर्य वाटलं, कारण त्यांना माझ्या बदलीची बातमी कशी मिळाली? तेव्हा त्यांनी नोकरांना माझ्यासाठी चहा आणि नाश्ता मागवायला सांगितला आणि म्हणाले, स्नेहल, भोपाळला पोहोचल्यावर लगेच मला कॉल कर आणि तुमच्या घराचा आणि ऑफिसचा पत्ता पाठव. स्नेहल बघ, यासाठी उशीर करू नकोस. भोपाळला आल्यावर 2 दिवसांनी ऑफिसमधल्या एका सहकार्याच्या मदतीने मी भाड्याचं घर घेतलं आणि नवीन पत्त्याची माहिती मी माझ्या सासऱ्यांना पाठवली. भोपाळ येऊन 3च महिने झाले होते आणि आज ऑफिसमधून घरी पोहोचत असताना मला बातमी मिळाली होती की माझे सासरे राहिले नाहीत. हा संपूर्ण प्रसंग एखाद्या चित्रपटासारखा माझ्या डोळ्यासमोरून गेला. ट्रेन एका स्टेशनवरून निघाली आणि इंदोरमध्ये स्टेशनवर वरती येऊन थांबली. मी गाडीतून खाली उतरून सासरच्या घरी गेले. मी घरी येण्यापूर्वी त्यांच्या शेवटच्या प्रवासाची, माझ्या सासऱ्यांच्या शेवटच्या प्रवासाची पूर्ण तयारी झाली होती. मी शेवटच्या वेळी त्यांचा चेहरा पाहिला आणि त्यांच्या पायाला स्पर्श केला. आता ते मृतदेहाच्या रूपात माझ्यासमोर होते, परंतु त्यांच्याकडे बघून त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे असं वाटलं. त्यांचा उग्र स्वभाव त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही दिसत होता. त्यांच्या भावाच्या मुलांनी मृतदेहाला खांदा दिला आणि त्यांचा शेवटचा प्रवास सुरू झाला. नंतर माझ्या सासऱ्यांचे सगळे विधी कार्य पूर्ण करण्यात आले. त्यांच्या भावाच्या मुलाने वकिलांना बोलावून घेतले आणि वकिलाने माझ्या हातात सासऱ्यांचं मृत्यूपत्र माझ्या हातात दिलं आणि अजून एक पत्र माझ्यासाठी दिलेलं होतं बाबांनी. बाबांनी लिहिलेल्या मृत्यूपत्रानुसार माझ्या सासऱ्यांनी त्यांची गावची जमीन, घर, त्यांची प्रॉपर्टी सगळं काही माझ्या नावावर केलं होतं. हे सगळं बघून माझ्या डोळ्यातून पाणी आलं. हेच ते सासरे होते की ज्यांनी मला ते असताना कधीही प्रेमाने वागले नाहीत माझ्याशी किंवा प्रेमाने बोललेही नाहीत, पण शेवटी मात्र एवढं सगळं माझ्या नावावर करून गेले. मृत्यूपत्राच्या शेवटी त्यांनी माझ्या नावाने लिहिलेलं एक पत्र होतं, ज्यामध्ये लिहिलं होतं, प्रिय कन्या स्नेहल, माझा तुला भरभरून आशीर्वाद. माझ्या मृत्यूनंतर तुला हे पत्र मिळेल. माझा स्वभाव पाहून तुला आश्चर्य वाटलं. माझा स्वभाव पाहून तुला आश्चर्य वाटलं असेल आणि आयुष्यभर आश्चर्यच वाटत राहील. मी मुद्दाम तुला माझं घर सोडण्यासाठी भाग पाडलं होतं, जेणेकरून तू तुझ्या 4 भिंतीच्या रूमच्या एकाकी कोपऱ्यातून बाहेर पडून सांसारिक गोष्टी समजावून घ्याव्यात. मी श्रीमती हरिसिंह यांना फोन करून त्यांच्याकडे तुला पाठवलं होतं, जेणेकरून तू संगणक परिचारिका म्हणून तुला तिथे नोकरी मिळावी. तुला तिथे नोकरीवर ठेवून घेतल्यानंतर तुमच्या ऑफिसमध्ये मॅनेजरसोबत तुम्ही खूप मिसळत आहात असं तुमच्यावरती आरोप केला होता.
मुली तू योग्य वेळी योग्य जीवनसाथी शोधायला हवा होतास, यासाठी तिच्याकडे तुला पाठवलं होतं, जेणेकरून तू संगणक परिचालक पदासाठी अर्ज करू शकशील. वास्तविक श्रीमती हरिसिंह यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर मीच तुमच्या ऑफिसमध्ये मॅनेजरसोबत तुम्ही खूप मिसळत आहात असं तुमच्यावर आरोप केला होता. मुली, तू योग्य वेळी योग्य जीवनसाथी शोधायला हवा होतास, यासाठी मला तुझ्या कार्यालयातील मॅनेजर योग्य वाटला होता. परंतु तू माझ्या विनंतीला प्रतिसाद देऊन वेगळाच प्रतिसाद देऊन स्वतःची बदली भोपाळला करून घेतली. मुली, बदलत्या काळानुसार आपल्यालाही बदलावं लागणार आहे. असो, आज कलेक्टर स्त्रीचं जगणं खूप कठीण झालं आहे. वेळेत चांगला जीवनसाथी मिळाला तर नक्कीच लग्न कर. मुली, मेलेल्या माणसासोबत मरता येत नाही ना. माझी काळजी अशी होती की जर तुम्हाला असे नैराश्यपूर्ण जीवन जगण्याची सवय लागली तर तुमचे जीवन नरक होईल. कारण आपल्याकडे आपली संपत्ती असली तरी जीवनातील आनंद केवळ पैशानेच मिळत नाही. त्यामुळे मीही माझं तन मन आणि धन समाजकार्यासाठी वाहून टाकलं होतं. स्नेहल बेटा, माणूस असणं म्हणजे समाजात जगणं. तू स्वतःला एका रूमच्या कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवलं होतं. आता मला हे जाणून खूप आनंद आणि समाधान आहे की तू पुन्हा नव्याने आयुष्य जगायला शिकली आहेस आणि मला तेच हवं होतं. आता जे काही आहे ते मी तुला या मृत्यूपत्राद्वारे तुझ्या हाती देत आहे. मी तुझा सासरा नाही तर तुझे वडील आहे. त्यांचं हे पत्र वाचून मला माझ्या मनाला खूप त्रास झाला आणि मला वाटलं, काश माझ्या सासऱ्यांच्या या विचारशक्तीबद्दल मला आधीच माहिती असती तर मी एकटी बसून त्यांच्यावर विचार करत बसलेल्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्याबद्दल असा विचार कधीच केला नसता. मला जीवनसाथी वेळीच हवा या त्यांच्या पत्रात लिहिलेल्या मुद्द्याचा मी आजही विचार करत आहे. एकदा मला योग्य जोडीदार मिळाला की त्यानंतर मी त्यांच्या सल्ल्याचं नक्कीच पालन करेन आणि दीपकच्या आठवणी आणि त्यांच्यासोबत घालवलेले क्षण ते कायमच माझ्यासोबत राहतील. मित्रमैत्रिणींनो, ही लष्करात असलेल्या एका सैन्याची रिअल स्टोरी आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि लष्करात असलेल्या मुलाच्या वडिलांचे मृत्यूपत्र तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.